फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत लग्नाच्या पत्रिकांचे बॉक्स. म्हणजे आपण नॉर्मल पत्रिका तर बघतोच नेहमी, पण ना हे अशा प्रकारचे बॉक्स आहेत की याच्यामध्ये तुम्ही लग्नाच्या पत्रिकेसोबतच अ, नवरीकडच्यांना किंवा तुमचे जे कोणी नातेवाईक आहेत त्यांना पत्रिका देत असताना ह्याच्यामध्ये तुम्ही मिठाई, ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम किंवा काही तुम्हाला चॉकलेट्स वगैरे असे गिफ्ट द्यायचे असतील तर ते तुम्ही देऊ शकता. तर आपण एक एक करून ना आता एक्सप्लोअर करूया या पत्रिका कशा असतात आणि ह्याच्यातले बॉक्स कसे असतात हे आपण ना एक एक करून एक्सप्लोअर करूया. तर अ, हे बघा, आता एक एक करून मी तुम्हाला दाखवते. तर आता ही एक पत्र ह्या एक पत्रिकेचा बॉक्स आहे. तर हे बघा, आता हा एक पूर्ण बॉक्स आहे. तर हा ओपन केल्यानंतर हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला फोर जार्स दिलेले आहेत. तर या जारमध्ये काजू, बदाम, ड्रायफ्रुट्स, मिठाई किंवा जे पाहिजे ते तुम्ही ह्याच्यामध्ये अ, ठेवू शकता आणि इथे पत्रिका येतील. तर आता पत्रिका तुमच्या आवडत्या ज्या कुठल्या असतील तर तुम्ही अ, तशा प्रकारे ह्याच्यामध्ये छापू शकतात. आणि या बॉक्सची प्राईज आहे ती पत्रिकांसोबत येणार, म्हणजे एका बॉक्समध्ये एक पत्रिका ठेवाल तर ती पत्रिकेची प्राईज ह्याच्यामध्ये इन्क्लूड असेल. तर आता मी रेंज तुम्हाला एक एक सांगते पुढे. तर हा दुसरा बॉक्स आहे. तर अ, हे बघा, बाहेरून ह्याची अशी डिझाईन आहे आणि आतून असं आहे. तर ह्याच्यामध्ये ना एक जार दिलेली आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट किंवा तुम्हाला काय पाहिजे ते ठेवू शकता आणि इथे पत्रिका येतील पूर्ण, किंवा इथेही ठेवू शकता. आणि हा पूर्ण असा बॉक्स आहे, खूप सुंदर आहे. बॉक्स बघतोय आपण. तर हे बघा, अशा प्रकारे आहे. तर ही पत्रिका आहे. तर पत्रिकेच्या खाली ना असं रिकामी आहे बघा, हे असं रिकामं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट्स, पूर्ण हे चॉकलेट्स भरून किंवा पूर्ण ड्रायफ्रुट्स भरून ठेवू शकता. आणि त्याच्यावर हे बघा, अशा प्रकारे एक एक अशा पत्रिका ठेवू शकता नावाच्या, किंवा ज्याला तुम्ही देणार आहे त्या, अ, व्यक्तीच्या नावाची छापून देऊ शकता. हे बघा, अशी डिझाईन आहे. आणि बंद केल्यानंतर ना अशी आहे. हे बघा, ही डिझाईन आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. आता ही बघितली ना तर सेम त्याच्यामध्येच गिफ्टसाठी हे बघा अशी आ-, आणखी एक पत्रिका, पत्रिकेचं बॉक्स आहे. म्हणजे सेम आतमध्ये पत्रिका असणार आणि खाली पूर्ण एक बॉक्स असणार रिकामा, ज्याच्यामध्ये तुम्ही, अ, ड्रायफ्रूट किंवा चॉकलेट्स देऊ शकता. तर आता ही नेक्स्ट पत्रिका बघूया. तर ही बघा, ही जी डिझाईन अशी आहे, इथे लोगो येईल तुमच्या नावाचा किंवा इनिशियल्स पण तुम्ही देऊ शकता. आणि ही अशी ओपन होते पूर्ण. तर ह्याच्यामध्ये पण खाली चॉकलेट्स, ड्रायफ्रूट आणि वर पत्रिका अशी तुम्ही कन्सेप्ट करू शकता. तर, अ, मी पुढे तुम्हाला थोडी थोडी करून रेंज सांगते एका एका पत्रिकेची. तर हे बघा, हा ना खूप सुंदर असा बॉक्स आहे. कसं ओपन करतो? हम्म, असं. हे बघा, तर हा पूर्ण ना चॉकलेटचाच बॉक्स आहे. म्हणजे समजा तुम्ही पत्रिका देत असाल ना तर त्याच्यासोबत हा बॉक्स द्यायचा चॉकलेटचा, ते फिल, फिल पण करून देतात. तर, अ, तुम्ही फक्त इथे सांगायचं, अ, कोणता चॉकलेट वगैरे, मग ते फिल करून हा पूर्ण असा बॉक्स पत्रिकेसोबत तुम्ही, अ, देऊ शकता. किंवा स-, साखरपुड्यामध्ये नव-, नवरा नवरीला वगैरे देतो त्या टाईपचं तुम्ही बनवून देऊ शकता.
तर आता हा नेक्स्ट बॉक्स आहे. तर ह्याच्यामध्ये पण अशा पत्रिका आहेत. हे बघा, तर असे कार्ड्स आहेत, नवरा नवरीचं नाव, ॲड्रेस, वेन्यू वगैरे आहे आणि खाली पूर्ण रिकामा बॉक्स. आणि ह्याच्यामध्ये चॉकलेट, ड्रायफ्रुट्स तुम्ही ठेवू शकता. आणि वरून हा बघा असा दिसतो हा बॉक्स आणि वर तुमचा इनिशियल वगैरे किंवा तुमचं नाव तुम्ही लिहू शकता. नेक्स्ट बॉक्स बघतोय आपण, तर हा असा ओपन होतो. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन जार दिलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये पण तुमचे आवडते जे काय खाऊ वगैरे किंवा तुम्हाला जे काय द्यायचं आहे ते देऊ शकता किंवा कॉईन, चांदीचे कॉईन वगैरे, लक्ष्मी गणपती असे कॉईन पण देऊ शकता. आणि मला वाटतं पत्रिका इथे येणार, जर तुम्हाला एक द्यायची असेल तर इथे अशी चिटकवून तुम्ही देऊ शकता. आणि असे ओव्हरऑल आहे ही पत्रिका. आता आपण नेक्स्ट बघतोय, तर हे बघा, हे ना इन्व्हिटेशन आहे कार्ड आणि विथ गिफ्ट देऊ शकता. म्हणजे आता ही पत्रिका आहे, समजा तुम्ही पत्रिका चॉईस केली आहे, तर हे ना असं पूर्ण गुडीची बॅग असते. तर ह्याच्यामध्ये ना असे छोटे छोटे बॉक्स दिलेले आहेत, हेही तुम्ही इथल्या शॉपवाल्यांकडून फिलअप करून घेऊ शकता. बघा हा बॉक्स दिसतोय ना तुम्हाला, ह्याच्यामध्ये तुम्ही अ, चांदीचे कॉईन किंवा शगुन म्हणून अ, जर द्यायचे असेल किंवा रिटर्न गिफ्टची गुढी म्हणूनही तुम्ही तुम्ही हे, अ, देऊ शकता. तर असे छोटे छोटे बॉक्स पण आहेत, तर ह्याच्यामध्ये मिठाई, ड्रायफ्रूट्स, चॉकलेट्स जे हवं ते. हे बघा अशी ना एक सुंदर बॅगच बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हिटेशन कार्ड असं ठेवू शकता आणि देऊ शकता. तो खूप दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि खूप युनिक अशी आयडिया आहे, तर तुम्ही असंही करू शकता. हा नेक्स्ट बॉक्स बघतोय, तर बॉक्स बघा किती सुंदर आहे. तर हा असा ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर हे आता ही रिकामी जी जागा आहे ना, इथे तुम्ही चॉकलेट्स ठेवू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला समजा ड्रायफ्रूट, मुखवास किंवा अजून काही द्यायचं असेल ना, तर तुम्ही ह्या, ह्या जार्समध्ये भरून देऊ शकता. आणि इथे अशी येणार तुमची ब्राईड अँड ग्रूमचं नाव येणार, वेन्यू वगैरे, त्याचं तुम्ही ॲड्रेस इथे देऊ शकता. तो खूप सुंदर कन्सेप्ट केलेली आहे आणि बॉक्स बघा किती आणि व्यवस्थित आहे, मजबूत आहेत, की असे नाही की क-, लो क्वालिटीची वगैरे, खूप छान क्वालिटी आहे. नेक्स्ट पत्रिका बघतोय, तर हे बघा हे कार्ड्स आहेत असे, वेन्यू, नवरा नवरीचं नाव, अ, मेहंदी झालं, हल्दी झालं, ह्याचं सगळं वेन्यू आणि सगळ्या ह्या गोष्टी अशा कार्ड असणार वेगवेगळे.
अभी आप कुछ नहीं बोलोगे.
आणि त्याच्यानंतर इथे हे बॉक्स असणार. तर ही रिबीन असते ती अशी ओपन होते. तो ओपन केल्यानंतर त्याच्या आतमध्ये तुम्ही काही गिफ्ट देऊ शकता, चॉकलेट किंवा काही तुम्हाला हवं ते तुम्ही गुडीज ह्याच्यामध्ये देऊ शकता ॲज अ गिफ्ट म्हणून. तो खूप सुंदर आणि रॉयल अशी पत्रिका आहे, छोटीशी आणि क्यूट आहे पण मस्त आहे. ओपन केलेली आहे, तर याच्या आतमध्ये ना तुम्ही चॉकलेट्स किंवा ड्रायफ्रुट्स भरून देऊ शकता. तर खूप सुंदर अशी कन्सेप्ट आहे, छान वाटते ही पत्रिका. पत्रिका बघते तर मॅडम प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हां, तुम्ही हे यूज करू शकता ॲज अ स्पेशल गेस्टला. तुम्हाला कोणतं इन्व्हिटेशन द्यायचं आहे, तुमचा ॲड्रेस सकट हे इथे येऊन जाणार.
ओके, मग हे पूर्ण डिटेल ॲड्रेस असणार आणि कार्ड्स कसे ठे याच्या आतमध्ये.
हां, पूर्ण डिटेल्स ॲड्रेस आणि असं कार्ड्स तुम्ही ह्याच्यामध्ये फिल करू शकता, तुम्हाला जे पण फिल करायचे आहेत विथ चॉकलेट्स वगैरे तुम्ही एव्हरीथिंग.
वाव, हे बघा खूप म्हणजे ह्याच्यामध्ये आपण वेन्यूचा ॲड्रेस समजा पुढे आहे, तर ह्याच्यामध्ये ब्राईड अँड ग्रूमचं नाव आणि किंवा गुडीज.
ॲड्रेस तुमचे, ब्राईड ग्रूमचं नाव वगैरे तुम्हाला जे पण एक्स्ट्रा ॲड करायचं ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. विथ चॉकलेट्स तुम्हाला जे पण गिफ्ट करायचं आहे ते करू शकता.
हां, ओके, खूप सुंदर कन्सेप्ट आहे.
बघतोय. तर ही बघा अशी ना गिफ्ट बॅग्स बॅग आहे अशी. तर अशी गुडीज तुम्ही करून देऊ शकता. तर मॅडम ती त्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हां, ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे पण आहेत फेवरेट ते तुम्ही तुमचे फिल करू शकता.
हां.
तुम्हाला चॉकलेट झाले ते फिल करू शकता.
ड्रायफ्रूट झाले, चॉकलेट झाले, काही.
तुम्ही ॲज अ बर्थडे गिफ्ट देऊ शकता.
हे बघा अशी बरणी आहे.
दिवाळी गिफ्टसाठी पण हे यूज करू शकता.
ओके.
ॲज अ वेडिंगसाठी स्पेशल तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचं कार्ड ठेवू शकता. Like ते कार्ड असतं ना राऊंडवालं, राऊंड कार्ड्स असतात ना, ते कार्ड्स इथे येतात.
okay. हां, हां, हां. राउंडवालं, रा राउंडवालं म्हणजे एकदम शाही रॉयल टाइप.
हां हां रॉयल टाईप.
हां.
आणि हे तुम्ही इथे ठेवून ते तुमचं एक युनिक असं गिफ्ट पण बनू शकतं.
वॉव! आणि हे पूर्ण असे बॅग आपण देऊ शकतो.
हां, हे तुम्ही देऊ शकता.
वॉव! खूप सुंदर कन्सेप्ट आहे मॅम तुमची. जरा.
हे पण एक गिफ्टिंगसाठी यूज करू शकता.
ओके.
प्लस तुम्हाला तुमचं कोणाचा मिनी इन्व्हिटेशन द्यायचं असेल कोणाला शॉर्टमध्ये, फक्त ॲड्रेस तुम्हाला लोकेट करायचा असेल किंवा बेबी शॉवर वगैरे काय दुसरं असेल, हो, कार्ड छापून तुम्ही ते त्याच्यामध्ये फिल करू शकता.
वॉव! हे एक हे आहे संदूक टाइप आहे. बरोबर. हां. किंवा असं कार्ड, छोटं कार्ड छापून मग आतमध्ये कार्ड हां.
ह्याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट्स वगैरे, म्हणजे जास्त करून बड्डे गिफ्टिंगसाठी चांगला आहे.
ओके.
बड्डेचं इन्व्हिटेशन, बेबी शॉवर, बड्डेचं इन्व्हिटेशन किंवा रिंग सेरेमनीसाठी यूज करू शकता तुम्ही हे सगळं.
किंवा बेबी शॉवर वगैरे. हां. हां, गुड आयडिया. रिंग सेरेमनीसाठी तर बेस्टच आहे हा बॉक्स.
हां.
खरंच खूप सुंदर आहे. ही काय कन्सेप्ट आहे मला हे सांगाल का?
हो, ही कन्सेप्ट आहे एकदम युनिक आहे. म्हणजे तुम्हाला नॉर्मल प्राईस रेंजमध्ये एक अ, चांगली आणि युनिक कन्सेप्ट आहे हे एक रॉयल टाईप चांगलं असं
हं. हे असं रॉयल टाइप. वॉव! हे बघा, हे ना जुन्या काळामध्ये राजा लोकांच्याकडे जे मेसेज संदेश यायचे ना, त्या टाईपची पत्रिका आहे.
तसे लिहून यायचं.
वॉव! खूप सुंदर कन्सेप्ट आहे मॅडम.
आणि याचा कलर क्वालिटी एकदम छान आहे.
हो, क्वालिटी पण छान आहे. खूप सुंदर आहे.
एकदम छान आहे हे असं.
आणि असा बॉक्स येणार का?
इथे तुम्ही बॅकला पण जर तुम्हाला हवं असेल काही, तुम्हाला प्रिंट करून करून हवं असेल फोटोज वगैरे, तर तुम्ही ते बॅकला पण प्रिंट करू शकता.
हां, प्रिंट करू शकतो. हां, करू शकता.
म्हणजे हे एक अ, छोट्या ह्याच्यामध्ये एक युनिक आहे, चांगलं गिफ्टिंग करणं म्हणजे तुम्हाला इन्व्हिटेशन कार्ड म्हणून एक लो प्राईज रेंजमध्ये तुम्हाला सग
हां, हां. खूप सुंदर आहे. बरोबर. का बघतोय तर ही बघा, ही बाहेरून ना अशी दिसते आणि आता मी तुम्हाला आतमधून ओपन करून दाखवते.
ही बॅग आहे.
ही बघा अशी बॅग असते, बॅग आहे बाहेरून आणि आतमध्ये ना असा बॉक्स आहे. तर ही पत्रिका एवढी युनिक आहे का ते मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, आता ही ओपन केल्यानंतर ना ह्याच्या आतमधले जी पत्रिका आहे ना, इन्व्हिटेशन आहे ना, हे पूर्ण लाकडाचं आहे. म्हणजे ह्याच्यावर कोरून बनवलेलं आहे. ब्राईड अँड ग्रूम, नवरा नवरीचं नाव आहे ना, ते कोरून बनवलेलं आहे. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये ना तुम्ही तुमचा ॲड्रेस, नवरा नवरीचं नाव, ॲड्रेस, तुमचे जे काही फंक्शन असतात, हल्दी मेहंदी, त्याचा टाईम वगैरे तुम्ही सगळं देऊ शकता.
इथे पण
आणि इथे पण तुम्ही समजा तुम्हाला काय प्रिंट करून घ्यायचं असेल घेऊ शकता. आणि इथे खाली असे चार बॉक्स दिलेत आपल्याला, ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा चॉकलेट किंवा तुम्हाला जे काय ठेवायचं असेल ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ही बेस्ट पत्रिका वाटली मला एवढ्या पत्रिकांमध्ये. खूप सुंदर कन्सेप्ट आहे, पूर्ण लाकडाची आहे हे बघा. तर मी तुम्हाला याची रेंज पण एक एक पत्रिकाची सांगेन आता. हे बघा, आणि अशी पूर्ण अशी पॅक करायची.
खूप सुंदर आणि युनिक पत्रिका आहे. का बघतोय तर ही ना एकदम रॉयल वेडिंग्समध्ये अ, जी दिली जाते ना एकदम अ, शाही वेडिंगमध्ये त्या टाईपची आहे. हे बघा, असा बॉक्स आहे ओव्हरऑल. असा ओपन केल्यानंतर ना हे बघा, आतमध्ये ना असे कार्ड्स असतात. हे समजा इथे ठेवले किंवा इथे मध्ये ठेवले तरीही चालतील किंवा हे मध्ये न ठेवता इथे तुम्ही समजा काहीतरी गिफ्ट ठेवलं तरीही चालेल. आणि अशा प्रकारे ना बॉ हे आहेत, जार्स आहेत हे बघा, आणि व्यवस्थित आहेत, म्हणजे असे फुटणार नाही, हलणार नाही, अ, जरी कुठे ट्रॅव्हल लांब ठिकाणी तुम्ही नेले तरी. मग ह्याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, ड्रायफ्रूट वगैरे असे ठेवू शकता. बघा, ब लुकच बघा किती छान आला या पत्रिकेचा, पूर्ण कार्डचा. हे बघा, असा बॉक्स आहे पूर्ण, छान आहे ना हे बघा.